मुंबईच्या मालाडमधील मालवणी पोलीस स्टेशनमधील फोन हा 9 फेब्रुवारीच्या सकाळीच वाजला... मालाडमधील मालवणी परिसरामध्ये एक मृतदेह सापडला असल्याची माहिती पोलिसांना पलीकडून देण्यात आली... त्यानंतर मालवणी पोलीस हे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहणी केल्यानंतर त्या व्यक्तीची गळा चिरून हत्या करण्यात आल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं... तात्काळ सूत्रे हलवत पोलिसांनी या हत्याकांडाच्या तपासाला सुरुवात केली... तपासामध्ये या व्यक्तीचं नाव हे राजेश चव्हाण असल्याचं स्पष्ट झालं... काही दिवसांपूर्वी हाच राजेश चव्हाण बेपत्ता झाल्याची तक्रार राजेशच्या पत्नी आणि राजेशचा मित्र असलेला इम्रान मंसुरी याने पोलीस ठाण्यामध्ये दिलेली होती... पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि एक धक्कादायक सत्य पोलिसांच्या समोर आलं... नेमकी काय आहे ही घटना हे व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... मालवणी पोलिसांनी राजेश चव्हाण यांच्या हत्येची कसून तपासणी करायला आता सुरुवात केलेली होती... राजेश चव्हाण हत्याकांडाच्या संशयाची सुई सर्वात अगोदर गेली ती म्हणजे पत्नी आणि राजेशचा मित्र असलेल्या इम्रानवर... मुंबईतल्या मालवणी पश्चिम भागामध्ये राजेश चव्हाण हा आपली पत्नी पूजा, 10 वर्षाची मुलगी आणि 8 वर्षाच्या मुलासोबत अगदी गुण्यागोविंदाने राहत होता... राजेश हा मूळचा उत्तर प्रदेशमधील फैजापूरचा आहे... तो मुंबईमध्ये कामधंदा करण्यासाठी स्थायिक झालेला होता... राजेश हा मुंबईमध्ये मिळेल ते मजुरीचं काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा... काही दिवसांपूर्वी राजेश चव्हाण याचा फैजाबादमधील मित्र इम्रान मंसुरी हा देखील मुंबईमध्ये कामधंदा शोधण्यासाठी आला होता... राजेशने आपला मित्र असलेला इम्रानला काम देखील मिळवून दिलं आणि त्याच्या राहण्याची व्यवस्था देखील स्वतःच्या घरामध्ये केली होती... राजेश हा इम्रानला आपला मित्र म्हणून जीवापाड जपत होता, तर राजेशची पत्नी पूजा ही इम्रानला आपला भाऊ मानत होती... 2-3 महिने अगदी आनंदात गेल्यानंतर त्या भावा-बहिणीचं नातं हे अपवित्र होऊन त्यांच्यामध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात झाली... ज्या राजेशने राहायला घर दिलं, कामधंदा मिळवून दिला, त्याच राजेशच्या पत्नी पूजासोबत इम्रानचे अनैतिक संबंध सुरू झाले होते...
इम्रानने राजेशच्या दोस्तीसोबत गद्दारी केलेली होती. इम्रान आणि पूजामध्ये नव्याने सुरू झालेल्या प्रेमसंबंधांमुळे पूजाला आता नवरा राजेशची संगत नको वाटत होती. त्यामुळे पूजा आणि इम्रानने मिळून राजेश चव्हाणला संपवण्याचा प्लान रचला आणि एके दिवशी रात्री इम्रानने मित्र असलेल्या राजेश चव्हाणला भरपूर प्रमाणामध्ये दारू पाजली. त्यानंतर इम्रान हा राजेशला घेऊन त्याच्या घरी गेला. घरामध्ये पत्नी असलेली पूजा ही अगोदरच इम्रान आणि राजेशची वाट पाहत होती. सर्व काही अगदी ठरल्याप्रमाणे राजेशला इम्रानने घरामध्ये आणून सोडलं. यावेळी दारूच्या नशेमध्ये धुंद असलेल्या राजेश चव्हाणची त्याचीच पत्नी आणि पत्नीचा प्रियकर असलेला इम्रान याने निर्घृणपणे हत्या केली आणि राजेशचा मृतदेह एका चादरीमध्ये गुंडाळला, जेणेकरून लोकांना वाटावं की आजारी इसमाला रुग्णालयामध्ये नेण्यात येत आहे. घरामधील रक्तांच्या डागाची स्वच्छता केल्यानंतर त्या दोघांनीही राजेशचा मृतदेह एका गाडीवर घेऊन त्याची विल्हेवाट लावण्यासाठी ते दोघे बाहेर पडले. मात्र रस्त्यावर असलेल्या नागरिकांच्या वर्दळीमुळे ते घाबरले आणि त्यांनी अर्ध्या रस्त्यातच मालवणी परिसरामध्ये राजेशचा मृतदेह टाकून दिला आणि त्यानंतर थेट मालवणी पोलीस ठाणे गाठून आपला नवरा राजेश चव्हाण हा बेपत्ता असल्याची तक्रार पूजाने दिली. मात्र पूजा चव्हाणच्या तक्रारीनंतर पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV footage तपासले आणि त्यामध्ये त्यांना एक धक्कादायक फुटेज दिसलं. त्या फुटेजमध्ये पूजा आणि इम्रान हे दोघे राजेशचा मृतदेह एका चादरीमध्ये गुंडाळून गाडीवर जाताना पोलिसांना आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी पूजा आणि इम्रानला ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली. सुरुवातीला नाही नाही म्हणणारे पूजा आणि इम्रान पोलिसांनी खाक्या दाखवताच मात्र राजेशची हत्या आपण दोघांनी मिळून केल्याचं कबूल केलं. उत्तर प्रदेशहून आलेल्या मित्र असलेल्या इम्रानला राहण्यासाठी राजेशने घर दिलं होतं. त्याला जगण्यासाठी काम देखील राजेशने मिळवून दिलेलं होतं. मात्र त्याच इम्रानने मित्राच्या बायकोसोबत अनैतिक संबंध सुरू करून मित्राचा कायमचा काटा काढला. सध्या पोलिसांनी आरोपी असलेल्या पूजा चव्हाण आणि इम्रान मंसुरी याला अटक करून त्यांना पोलीस कोठडीमध्ये पाठवलेलं आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या गुन्हेगारी विश्वाशी संबंधित बातम्या आपल्या मोबाईलवर तात्काळ पाहण्यासाठी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा.